जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय गावाला आणि गावाला आज आहे पोपटीचा कार्यक्रम. तर पोपटी पार्टी करायची आज आपल्याला. तर आपली गँग आली बघा जुन्नरवरून. ए चिल्ले पिल्ले गँग, इकडं हाय बाय करा. हा, तर आता आम्ही ना पोपटीला सुरुवात करणार आहे. पहिल्यांदा आपण त्या वालाच्या शेंगा वगैरे त्या धुवून घेणार आहे. चिकन आणलंय, त्या धुवून घ्याव. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ह्या वाटाण्याच्या शेंगा आणि चुरमुडेवालाच्या शेंगा आणि ह्या मडका, मडका पका मोठा ह्यारा. ह्यारा मित्रांनो, हा आहे बुराडाचा पाला. तर ह्या आपल्याला टाकायचा आहे पोपटीत. नीट बघा. बुराड काय सांगता, भांबुर्ड्याचा पाला. तर ह्या, पिवळी फुलं येतात वरती. तर चला, ह्या 2 डझन अंडी आणल्या आणि 3 किलो चिकन आणलाय. तर हे आता सगळं आपण आहे ना धुवून आणू आधी आणि त्याच्यानंतर मग चिकन मॅग्नेट करायला ठेवू. मित्रांनो, पहिल्यांदा आहे ना मडका चांगला धुवून घ्यावा. तसा चांगलाच आहे त्या पाण्याचा, पण बरेच दिवस त्याचा वापर नाही ना आता, त्यामुळे जरा धुवून घ्यावं दोन वेळा.
ध्रुव बघा कसा पाला घेऊन आलाय. Thank you. माझी सोनुडी गानुडी.
मित्रांनो, हा बुराडाचा आहे पाला, चांगला धुवून घ्या दोन वेळा. व्यवस्थित हे.
मीठ आहे इथं, आहे ना?
मित्रांनो, चिकन चांगला दोन चार वेळा धुवून घ्या आपण.
हे बघ कसं होतं ते. ए!
मित्रांनो, आता आहे ना आपण याच्यात आला लसूण पेस्ट टाकून घ्या. 3-4 पुड्या बारीक बारीक.
सगळं लागतं.
आणि
पोरांना खायची जास्त काय झाली. आम्हाला चिकन पुरेल ना आपल्याला? आता मला असं वाटायला पुरायचं नाही.
मित्रांनो, आता आहे ना आपण चिकन मसाला, मटन मसाला आणला, मिरची पावडर आहे, कांदा लसूण मसाला, हे सगळं टाकून घ्या.
आणायच्या, थांबा जरा.
काय वास येतोय.
कांदा लसूण मसाला.
पोळी घाला दुसरा. हा, तिथे कर जा.
करता येत नाही ना.
दही.
दही एक पॅकेट बस झालं का?
नाही, दोन्ही टाकू ना.
दोन्ही टाकायचं.
टाकायचं दही जेवढं जास्त तेवढं मटण असं लुसलुसीत मऊ.
बरं टाकायचं.
काय ते सफेद सफेद?
दही.
दही.
हो, मला वाटलं सफेद मसाला आहे.
लजीज पोपटी झाली पाहिजे ना आपली ना.
तुम्ही जा, मी येते बघू.
बस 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 बस, लय खराट आहे, नको. मिक्स करा आता.
चला मित्रांनो, आता ह्या चांगला आपण मिक्स करून घ्यावं मसाला, दही, चिकन.
तसंच.
मित्रांनो बघा, मसाला चांगलं मिक्स करून झाला. आता एक अर्धा पाऊण तास आहे ना आपण असंच आहे ना मॅग्नेट व्हायला ठेवून द्याव. याच्यावर काहीतरी झाकण ठेवू. आता बराच वेळ झालाय, अर्धा तास झालाय चिकन मॅग्नेट करायला ठेवलेला. आता आपण आहे ना घ्याव भरून मडक्यात. मित्रांनो, केळीची पानं टाकू खाली.
हम्म.
चल.
बस.
हे बघ,
आता टाका तो बुराडा खाली.
ओके, आता बुराड टाकू.
हा.
पसरवा आतमध्ये. कोटा करा जसा काय कोटा.
थांब ए सरा तुम्ही माग.
हा, तुम्ही माग सारखा. हा, आता टाका चिकन.
उकडलेली अंडी आहे.
टाकू का?
हा.
आवाज.
हम्म.
आता शेंगा टाकू.
हा. थांब.
या या अंडी एका लावा ना, लावा ना.
मी थांब ना, वरून टाक.
वरून टाक.
वरून टाक. थांब जरा, थांब, आधी टाकून घ्या. हा. आता टाका वरून मीठ.
मीठ टाकलं.
दे इकडं इकडं.
ह्याच्यात टाक इकडं. हा.
हा, बस.
हा.
आता
आता अंडी घ्या.
अंडी.
तुला माहिती का, आपण ना राणी
हा.
आता
आता परत पाला घ्या.
आता नका मीठ टाक.
पाला टाकू.
हम्म.
कर बा.
आता परत चिकन टाका.
आता जास्त टाकायचं
हम्म.
म्हणजे त्या खाली.
हम्म. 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 आता टाका शेंगा
शेंगा बऱ्याच टाका आता.
आणि अंडी.
हा, मित्रांनो, आता शेंगा आपण भरपूर टाकणार आहे. आता अंडी.
अंडी. अयो.
उघडा घालायचा का तसाच ठेवायचा?
खाणार आहे ना लई? अरे
हे त्यामुळे कोण आला तिकडून?
थांब. बस बस बस.
हा, टाका. हम्म.
मोठा डेरा आहे ना, काय बसला बरोबर.
ते बारीक आहे आमचं रे आधीचा मडका.
म्हणजे अंडी घ्या, या घाला, शेंगा घाला.
हा. आता शेंगा टाका आणि अंडी, म्हणजे झाला ओके.
ओके होणार आहे.
मटकी चांगली झाली. बरोबर बरोबर भरला, तेवढा मापात
भरला मडका काय? मग काय.
बरोबर झाला.
भरलाय.
अंडी राहिल्या बा अजून.
त्या
हा, आता
त्या ठेवायच्या ना.
ठेवायच्या ना.
भरलाय मडका बरोबर.
सगळ्या टाकायच्या
ठेव बाळा, अंडी ठेव.
हळूच ठेव.
एका उद्या दुसरी का सोड एका बाजूला.
फोडशील.
हा.
मित्रांनो, आता आपला झालाय सगळा चिकन टाकून, अंडी, शेंगा सगळा झालाय. आणि आता परत एकदा आपण वरतून
लास्ट बांबोडीचं पान
पानावर पाय
बुराडाचा पाला टाकू.
आणि केळीचं पान परत टाका वरून टाका.
नाही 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 नाही.
एकदम पॅक झाला.
बाळ लागल का कुणाला?
आता हे दोघे पानं टाका एवढी तोडून वरून अशी.
आहे पाणी भरून आण ना बा.
टमाटर
तांब्या तांब्या भरून आण हंडाचं.
हा, ते घ्या त्या तिकडचा पॅक करा. हा, आणि आता ह्या बांधा असा वरून त्याचे शे होते त्याचे त्या दोरीने. ओके.
ओके. आणि आता हे घे बरं बा.
आदू तांब्या पाणी आण ना तांब्या.
आता मित्रांनो वरतून आहे ना हे केळीचे पानं ना आपण आहे ना त्याचा तोंड बांधून ठेवू.
तू पिया आधी पाणी मला पिया. अहो ते मॅच खेळते वया नको.
हा उचल ना खरा. काय बाई झालं का खेळून?
चिकन तंदुरी नाही, चिकन पोपटी.
ओके. आता ह्या मडका
चला माग सारखा आता आग लावायची.
इथं करायची आपल्याला पोपटी.
पोपडी.
त्या ह्या घे बरं गौरी घे खाली हे.
पोपटी पोपडी नाही, पोपटी. जायला लागलं ना पप्पा.
हा?
हे केळीचं हे घेऊ ना.
झोप लागल ना ते आता.
अय, हे केळीचं पण हे घेऊ का ह्या?
हा.
वीर ही जायची हा.
आणि
तू 5 मिनिटं माझं एवढी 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 अशी जाईन डोक्यात.
हे लांब सारखा आता इस्तू पेटणार आहे. तुम्ही लांब राहा दोघ जण.
तू झोप तू इथं ये. इथे ये. याच्या उचाल.
तर
ए येड्या आदू येऊ किती तुझा ये.
अशी या दोन लाकडा
ये ना.
अजून दोन तीन आणा ना.
तेवढे काही कामाची नाही.
नटो झोप तू झोप म्हणजे.
मग तो सोय हे वीर
मित्रांनो चला आता आपण पोपटीला लावू आग.
लय गोर आहे बाहेर खेळ.
पेटली पोपटी.
पोपटी पेटली आता मित्रांनो आपली. कमीत कमी अर्धा पाऊण तास आपल्याला नाही ना जाळ करायला लागेल, तेव्हा कुठं आपला त्या चिकन सीझन.
आई बघ, काय गरम गरम आहे.
बघू आता इकडं आहे गावात थोड्या काड्या, खुरासणीच्या काड्या काही, आणि तिकडून आणता येईन गावात किंवा सरपण आणता येईन नंतर. हळूहळू आपण आहे ना जाळ करू. लईच जाळ झाला, लईच जाळ झालेला बरं का. जरा घाबरलो म्हणलं वरती जाता काय पेटात एक तरी इकडं राह. <laughs>
थोडं थोडं टाका, लई नका टाकू.
ध्रुवा, शिजला आहे का चिकन का नसा?
काय ना.
<laughs> मित्रांनो, आता अर्धा तास होईन आपण जाळ केलाय आणि हे आता बुसकाट आणून टाकलंय वरतून. याचा सोयाबीनचा आहे, हे चारी बाजून टाकवलंय. बघू आता एक अजून 10 मिनिटं ठेवू आणि नंतर उचकू आपण, शिजलाय का नाही बघू नंतर. मित्रांनो बघा, सतीश आणि श्रीकांत आता पोहोचला, टू व्हीलर आला. मित्रांनो, सतीश सांग शिजला ना सध्या, म्हणून आम्ही परत गावात लावलाय आणि परत त्या सोयाबीनचा जरा ना चागाळ टाकवलाय त्याच्यावर. परत एक 10-15 मिनिटं जराशी करू जाळ आणि त्याच्यानंतर मग बघू उचकून. खोल खोल, आता बराच वेळ झालाय, थोडे कमी पार आता 1 तास होत
नाही नाही, झाली होई.
अरे झाला
आला.
मग बाबा मम्मी पार ते मडक्याला बोट लावीन तर काय नाही बोलले आता बोलतो.
मडकं फार काळा दिसत आहे.
मित्रांनो, आता आपण उचकणार आहे आपला मडका, बघू झालाय का नाही.
झाले होय.
नसन झाला तर परत ठेवायला लागेल आपल्याला जरा वेळ, बघू.
नाही झाला वाटत.
अरे नुसतं गाय आहे ना, इंगळ नाही त्याच्यात.
इंगळण फक्त 3 लाकडामध्ये, लाकडाचा तुकडा हे इथे आहे काय काय
ते तसेच राहिले ना.
आणि
नाही झाला बा.
झालं वय, मडकं काळं झालं ना.
हे इथे एक आहे इथे
हा सांडल, अरे सांडल उचल.
नाही सांडाय. हा, पण ती आवडी नाही जळाली.
शेणाची वाणी.
हम्म.
Bye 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 bye.
ए सर ध्रुवा सर.
सरका, त्या गरम आहे.
हा, ते राहू दे, ते ठेवा, ते.
थांब ना, त्यांना दूध न्यावून दे ना जरा.
बरंच शिजलं दिसत आहे, पण आता त्या
नस नस बरं
हा.
हा
दादा, नस एक पान होता ना तसं.
काय
डबल पान लागलं का काय?
हा, दोन पानं होती बाई.
मस्त लागलं मस्त तसं.
हिरवीच आहे.
नाही, हिरवाचा अंडी शिजली बाई.
शिजलेलं माणसाने थांब ना, खांडून दिलं.
नाही अजून.
हा
नाही शिरला.
ते आहे हिरवाचा आहे.
ए बघ
शिजलाय.
हा, शिजलाय.
रामेन वाटतंय, रामेन चायना मधला रामेन.
शिजला हा अजून.
वाटाणा तर शिजवतो लवकर, अंडी झाल्या का नाही?
अंडी आणि चिकन हेर बरं, शेंगा सगळ्या शिजलेल्या दिसत्या.
काहीतरी आता नंतर गरम
अरे
आहे का?
आहे.
शेंगाच होती.
बॉइल्ड एग
चमचा आहे का चमचा?
शेंग काढून ये ना शिल्पी, एक शेंग.
नाही, वापले लागत आहे.
चम्मच नाही ना?
शेंगा शिजले बाय, चिकन शिजले का नाही
शेकून घेतो.
कान.
नाही शिजलं.
नाही
नाही शिरल्या हिरव्या पा.
मला
<laughs>
फोडून ये ना, फोडून ये. नाही शिजला.
नाही शिजला.
नाही शिजला. मग तुम्ही आवडी बुरबुर जाळे ना, असं आवडा जाड या कुठं?
नाही, ते
हिरवा. या अजून तापला पण नाही.
बसला होता ना, मग सगळा मटेरियल
हा.
या तसाच आहे होत्या.
ठेवायला लागेल ना.
हिरवाचा आहे.
चला.
परत झालं त्या.
मित्रांनो, आपली पोपटी काय शिजली नाही नीट, तर आता आपण परत लावणार आहे त्या पाला.
जळायचा चान्स नाही कमी होता ना, आणि मटेरियल बराच कमी झालाय.
भरताना तर त्यात
हा, भरली लाव भरताना.
शिजत आला आहे ना त्याच्यामध्ये.
तर आहे ना, आपण आहे ना आता परत जरा वेळ ठेवणार आहे आणि परत चांगला जाळ करू. चला, तो टावेल दे ग.
नाही तर बेस करता या जसं.
टावेल दे ना हे शिल्पा.
जळायचं नाही.
नाही गाळणार. या लाकडाला याला कोण म्हणजे ते? मित्रांनो, आता चांगली लाकडं लावल्या. आता आपण चांगला जाळ करणार आहे एक अर्धा तास आणि मग काढू. मित्रांनो, ह्यारा आवडा मोठा केळीचा पान आणलाय. आता याच्यावर आपण आहे ना पोपटे काढणार आहे आपली. पहिल्यांदा धुवून घ्यावा आधी.
हा, धुवून आणा.
मित्रांनो, चला आता आपण आहे ना मडका काढणार आहे. बराच वेळ झालाय, कारण हा बॅटरी लावा रे. बराच वेळ झालाय. परत आपण कमीत कमी अर्धा तास जाळ केलाय, तर आता झाला वाया बऱ्यापैकी, म्हणजे मगाशीच होत आलेला, पण आता चांगला झाला आहे. तर आता आपण मडका काढणार आहे आणि मग बसू पोपटे खायला. आता मित्रांनो वास येतो बरं का. हा, तुरमुडेवाल्याच्या शेंगांचा वास येतो, चिकनचा जरा वास येतो.
हा, वास येतोय आता.
आणि अरे आता चांगला पडलाय.
हा, शेंगांचा वास आला.
तिरका झाला काय?
हो, ते केळीचं पान आणा ना इकडं.
थांब ना, मडका तर काढू.
निघालं निघालं निघालं.
नाही येतात ते. आता मस्त झालाय.
आता मस्त झालाय चांगला.
नाही, शेंग आहे.
शेंग आली त्याच्यातून.
पकडा आता.
घ्या घ्या इकडं मैदानात जराशी. ओके, हा तिथं. हा हा हा
वास येतो काय ना आता?
हा, मस्त वास येतो आता. टाळ्या टाळ्या वाजवा आता, पोपटी खायची आपल्याला. टाळ्या वाजवा, टाळ्या. जरा.
मित्रांनो, ही आहे आपली मोठी प्लेट.
ए बाजूला.
हा, मोठी प्लेट आहे.
ए, यांना उठे.
साऊथ इंडियन प्लेट आहे ही.
बाजूला
एक नंबर शिजलाय रास मित्रांनो, आत्ता मस्त झालाय. हा हा. आणि
हॅलो मित्रांनो, आम्ही आता एवढी मोठी प्लेट.
हा. ए.
त्या पोराबरोबर करतील त्या.
तुला आपल्या प्लेटात नाही जायचं.
अंडी पळाली.
अरे अंडे
हम्म. अरे वाटाण्याच्या शेंगा जळाल्या पार.
नाही, जळू दे, जळू दे.
काय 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 जळाल्या?
आता मस्त शिजला, लईच भारी.
गळत नाही.
ते बघ.
पाला मरणाचा टकवलेला.
इकडे घे, इकडे घे सतीश, इकडे घे.
अरे अंडी पळतात ते. अंडी बाय बाय.
झाला झाला झाला. नाही, मापात झाली.
मापात झाले बरोबर. ते काय
इकडे लावायला.
तो तिकडून असं लाव ना.
काय आहे? बसायचं नाही.
आई आई तिथं.
ए कसं झालंय रे?
एक नंबर.
चिकन पोपटी कशी झाले?
एक नंबर.
एक नंबर ना?
असं वाटतं हॉटेलमध्ये आलोय.
अरे वा, साऊथ इंडियन डिश आहे ना ही?
हा.
हा हा.
नाही, चायना डिश आहे, फक्त प्लेट साऊथ इंडियन आहे.
चायना डिश आहे काय? तर मित्रांनो चला आता माय बसवतो चिकन पोपटी खायला. तर तुम्ही या सगळेजण चिकन पोपटी खायला एक नंबर झाले. ह्या सगळेजण सांगता मात काय अजून खाली नाही, पण पोरा सांगता चांगली झाले. तर मित्रांनो सतीश आणि श्रीकांत पण आलेले आहे, यांचं पण दोन चॅनेल, त्यांचंही चॅनेल सबस्क्राईब करा तुम्ही. त्यांची मग डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.
अख्ख्या जबरदस्त शेंगा लागते.
शेंगापेक्षा वाटाणे लय भारी.
अंडू गरम आहे अजून.
पितळी द्यायला लागत होते, पितळी आहे ना. असं वाटतं केरला मध्ये आलोय.
केरलामध्ये आले.
अंडी बाबड्या तू बुजून
अरे वीर तू खाना आहे वीर.
फ्री मध्ये केरलाची तिकीट घेऊन आलोय.
केळाच्या पानावर खातो.
वीर का नाही खात?
नाही, केरला एक देश आहे.
चिकन आहे बरं का रे? तिकडे घे.
सागराक दे, सागराक.
मला तर त्या शेंगाच पटल्या हो चिकनापेक्षा.
हे बघा, अंड्यातून अजून एक अंडा निघाला.
अंडा पण मस्त लागत आहे.
अंडू लय भारी लागत.
मला घेऊन ये मग.
मला पिवळं पिवळं नाही आवडत.
पाण्याचं शिजवलेला अंडा आहे हो.
झिरो कॅलरी.
म्हणजे थोडक्यात बुजल्यावर आणि बुवा.
आई.